हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग मध्ये. सकाळी सकाळी चहा पाणी वगैरे झालाय माझा. शुभम आणि ते झोपलेले अजून. तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे बाहेरची कामे आवरून घेते. काय भाजी करायची रे शुभम आज?
पॉपलेट.
तू बनवतो?
नाही, मग साधं करते.
अरे बनवणार लय भारी बनवतो तू.
नाही नाही, ठीक आहे, खाऊन घे तुम्ही चुपचाप.
कांदा भात बनवू का?
हा, बनव बनव, खूप दिवस झाले खाल्ली नाही, बनव.
बरं ठीक.
मला नाही विचारतो का कधी?
<laughs>
<laughs> तुला हिशोबात धरायचं का रे?
विचार, जाऊ दे विचार.
तुला काय खायचं बाळा?
मी कांदा पात नाही खाणार.
मग तुला बटाट्याची आवडते, बटाट्याची करू का?
नाही.
मग तू काय खाते?
<laughs> सांग.
जाऊ दे, कांदा पातच खाय तू पण.
नाही.
शेपूची
नाही.
मॅगी करून खाय, जाऊ दे, तुला बेस्ट ऑप्शन आहे.
<laughs>
चालेल ना?
अन्याय.
उपास धर्म आज सोमवार आहे ना.
नाइन्साफी. नाइन्साफी.
अरे तू असल्यावर कमीत कमी हिला मी विचारते तरी रे. तू तिकडे गेल्यावर हिला व्हिडिओ कॉल करून विचार मम्मीने काय बनवलं. किती छान छान बनवणार दीदी मी.
काहीच नाही बनवत. उपाशी ठेवते.
बाई
मला म्हणते ऑर्डर करून खाय.
डायरेक्ट.
अं, मी ऑर्डर करते तू नसल्यावर.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना, दररोज बाहेरचं खात राहिली.
अरे वा, अरे सख्खी आई रे, सावत्र असते ना एखाद्याला खरं वाटलं असतं माहिती.
मला प्रश्न पडतो कधी कधी.
ते म्हणजे हिला सांगितलं नाही का आपण तू हिला घेतलेले, तुला सापडली होती ना?
हा, बस स्टॉपवर.
अरे याला दया आली माहितीये का, लहानच होतं पाच सहा वर्षाचं.
चार वर्षाच होतो, नाही पाच वर्षाच होतो.
हा, आणि तर बस स्टॉपवर कोण बरोबर गेलता रे?
काय माहिती, असंच गेलो होतो.
आणि तुला घेऊन आला माहितीये का?
जाऊ दे आता, ते गोष्टी न सांगितलेल्या ठीक आहे.
आता सांगितलं ना, आज जाऊ दे. तू सापडलेली आहे बरं का बस स्टॉपवर. जाऊ दे, व्हिडिओ पाहते तिचे आई बाप घेऊन जाते तिला बरं का.
नाही नेणार एवढा ताण आणखी.
एवढा खर्चिक. अरे सारखी ऑर्डर करत राहते माहितीये का, ही झाली का ती ऑर्डर येते, ती झाली का ही ऑर्डर येते, हिला गा जरासा.
जाऊ दे आता, काय पैसा आहे तिच्या बापाकडे.
अरे पण सारखंच.
कर जा, कर ना, जाऊ दे.
तू सांगते पण कोणाला आहे? त्यांनी कालच आयफोन घेतलाय आणि तू मला बोलू राहिली.
हा.
अगं तो पुण्याला राहतो, तू माझ्या जवळच राहते.
आणि ऑर्डर रोज तुझ्या येतात. आज पाच ऑर्डर आले, सकाळचे बारा वाजले आत्ताशी, आणि तुझ्या पाच ऑर्डर येऊन गेले आणि मला बोलताय तुम्ही दोघं.
आता रे
मी काय बोललोच नाही, माझ्याजवळ येऊच नको.
मला ऐकायला नाही येऊ राहिलं रे थोडं थोडं.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तू बनव आता, भूक लागली, बारा वाजले.
चल बनवते मी काहीतरी. एक कांदा पातन बाजरीची भाकर,
हम्म.
मला नाही चालणार.
बटाट्याचं बनवते तुला, भात आणि बटाट्याचं. हा खाशील ना?
हम्म हम्म का नवीन आलं?
का नवीन आलं?
तर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस आपल्याला प्रश्न पडतो, भाजी काय करायची. फ्रीज तर भरलेलं राहतं, पण करायचं काही? याला हे आवडतं, त्याला ते आवडतं. घरात आमच्या तीन चारच डोके, पण प्रत्येकाची चॉईस वेगळी. तर ऐश्वर्याला बटाट्याची भाजी आणि बाजरीची भाकर आवडते, तिच्यासाठी बाजरीची भाकर आणि बटाट्याची भाजी. आणि शुभमला कांदा पात आवडते, तर मग त्याच्यासाठी कांदा पात. आणि आम्ही राहिलो आम्ही दोघं, आम्हाला काही पण चालतं. जे उरल ते आम्ही दोघं नवरा बायको गपचूप खातो. जी चॉईस असते ती आमच्या मुलांची असते. शक्यतो सर्वांचं हेच होतं. तर मोठं जॉईंट फॅमिली असली ना, एवढं टेन्शन नाही येत. काही पण एक भाजी केली, एक एक पातळ भाजी, एक सुकी भाजी चालून जाते. पण असे सिंगल फॅमिली किंवा छोटी फॅमिली असली ना, मग प्रत्येकाची चॉईस जपायला लागते. पार्सल आले सकाळी आज दोन. वेळ आहे तर म्हटलं अनबॉक्सिंग करू. सध्या भरपूर फसवलं जातं. ऑर्डर करतो आपण एक आणि येतं वेगळंच काहीतरी. तर आता वेळ आहे तर म्हणून बघ, तर चांगलं आलंय बरं का, क्वालिटी पण छान आहे याची.
क्वालिटी छान आहे.
तर याचा यूज टू इन वन होतो. इथं हँडवॉश ठेवतो आपण आणि इथं लिक्विड.
हम्म.
मग किचनच्या वाट्यावर जी गर्दी होती ना बेसिंगवर, ती नाही होत. तर छान मिळालं पहिलं पार्सल, छान आहे.
हो.
आता आपण दुसरं बघू.
हळू हाताला लागेल.
कुठून काढायचं फक्त
नाही नाही, काही नाही, काही नाही. खूप जास्तच पॅक केलेलं आहे ते.
हम्म खूपच पॅक आहे. हो कसं काढूनच टाकते मी, जाऊ दे.
अत्याचार हो रहा है बिचारा.
एवढं कशाला पॅक करायचं त्यांनी ना. हा निघालं रे. हा तर ही रिंग लाईट लावल्याशिवाय वापरल्याशिवाय नाही कळणार. सध्या पॅकिंग वगैरे छान आहे. आणि ती व्हिडिओ काढण्यासाठी ऑर्डर केली आहे रिंग लाईट, मोबाईल ठेवण्यासाठी स्टँड.
साईडला ठेवून टाकतो.
आता याच्यात बघू आपण, याच्यात स्टँड असेल. खूपच पॅक केलं रे.
हम्म.
तर छान आहे, क्वालिटी पण छान आहे याची.
फटाके बिटाके फोडायचे का?
नको.
फटाके हाय.
मग पडेल ना तिकडं.
लाईट चालू आहे का?
हम्म. आवर पटापट मम्मी, उन्हात उभं करून दिलंय.
कोणाला?
सर्वांना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
अरे हो मम्मी, बस.
मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
इथं कार्यालय टाकायचं का एखादं?
ते पैसे द्या. मोठ्यात मोठी कशा लागली वसवलची.
वसवर आणली का?
राम राम राम. पाचशे रुपये घ्यायची बघ यांच्याकडून. मोबाईलचे पाचशे रुपये घ्यायचे. मोबाईल घे. अरे बाप.
या बाई, एवढ्या शेवग्याच्या शेंगा दिल्या आम्ही मस्त.
चोरून चालवलं.
चोरून नाही चालवल्या, वानोळा दिला रे.
वानोळा दिला.
छान आहे ना? भजे करा बरं का, मी रेसिपी टाकली शेवग्याच्या शेंगाचे भजे, रेसिपी करा.
वानोळा दिला वानोळा.
दीदी बर्थडे करायचा आहे का ग? शुभम काय रे?
सो हे बघ, हा हा I tell you, याने मला एक सोन्याची चेन दिली आहे. हम्म? आणि हे पैसे किती दिले मी मोजते. ओके, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे हे साडेचार हजार आहे.
नऊ असतील.
हे परत यांनी मागितले नाही पैसे, हे माझे
ते ना माझे पैसे आणि इकडं
मला दिले माझं birthday gift.
त्यांनी ते माझ्याकडून मागा घेतले होते.
Okay done. अजून
काय नाही झालं.
तर सर्वांचे जेवण झाले होते, मीच बाकी होते. संध्याकाळचा मेनू वरण, मेथीची भाजी, भात, चपाती, पापड आणि लोणचं एवढंच होतं. भूक सर्वांना नव्हती. तर फॅमिली माझी भरपूर मोठी आहे, सासरची माहेरची. स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये मला त्यांची ओळख करून देता नाही आली, पण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं सासर माहेर दोन्ही फॅमिली दाखवाल आणि सर्व इव्हेंट वगैरे सर्व दाखवाल.
आणि धन्यवाद सर्वांचे मला केलेल्या सपोर्टबद्दल. असंच लक्ष माझ्याकडे असू द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.